मी नमस्कार, मी श्यामसुंदर दयानंद इंगळे, राहणार मसला खुर्द. अ, सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये विद्यमान आता जे विद्यमान असलेले सरपंच अ, रामेश्वर शंभूदेव वैद्य यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तत्कालीन सरपंच हरिदास उर्फ हरिभाऊ श्रीपती काळदाते हे सरपंच असताना आणि रामेश्वर वैद्य हे ग्रामपंचायतचे सदस्य असताना या दोघांनी संगनमत करून अ, स्त्रियांसाठी संडास अशी राखीव असलेली जागा तीस बाय चाळीस ही जागा अ, स्वतःच्या अ, रामेश्वर संबोधे वैद्य यांच्या नावावर केली, ती जे की बे बेकायदेशीर असून त्याचा त्यासाठी ही जागा नावावर करत असताना कोणत्याही सी ओ साहेबांची किंवा गटविकास अधिकारी साहेबांची अ, पूर्व परवानगी न घेता ही जागा नावावर केलेली आहे आणि सदर जागा ही बेकायदेशीर आहे. त्यानंतर त्यांनी सदर जागेवर एक लाख रुपये लोन अ, अ, घेतलेला आहे आणि त्या लोनचा उपभोग करून परत ते लोन फेडलेलं आहे. परत अ, सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये सरपंच झाल्यानंतर रामेश्वर संबोधे वैद्य यांनी दोन हजार एकोणीसच्या मान्य राज्य शासनाच्या अ, अधिसूचनेचा अवमान करून अ, बेकायदेशीररित्या वारस प्रमाणपत्र अनेकांना वाटप केलेले आहेत. त्यामुळे मी नाराजीने माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे की यांना अ, सदर पदावर सरपंच पदावर राहण्याचा अधिकार नाही आहे आणि अं, तत- तत्कालीन सरपंच अ, हरिभाऊ काळदाते आणि रामेश्वर वैद्य यांच्यावर दोघांवरही चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यासाठी मी उद्या दाख अ, सोमवारी अ, तसा प्रस्ताव दाखल करणार आहे. त्या त्या जागेवर त्यांनी मागच्या उन्हाळ्यामध्ये बोरवेल घेतलेला आहे, पण त्या बोरवेलला पाणी लागलेलं नसल्यामुळे ती बोरवेल फेल गेलेला आहे. त्याच्यामध्ये अ, उर्वरित जी जागा आहे त्या स्त्रियांसाठी संडास म्हणून राखीव असलेली जागा, त्याच्यातली निम्मी जागा शिल्लक आहे. त्याच्यावर चार कॉलमचं एक अ, जागा बांध बांधकाम केलेलं आहे सभागृह सभागृह म्हणून. पुढील कार्यवाही आम्ही आयुक्त साहेबांकडे जाण्याची पण माझी तयारी आहे. तसेच अ, सदर प्रकरणामध्ये अ, या दोघांचीही अजून यांनी कुठं कुठं जागा हडप केलेल्या आहेत त्यांची चौकशीही करण्यात या अ, करण्यात यावी. अ, याबद्दल पण मी शा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देणार आहे. आणि अ, यामध्ये तत्कालीन शिपाई जे आहेत त्या शिपायांनी पण यांना मदत केलेली आहे, त्यांची पण चौकशी करण्याची मी मागणी करणार आहे.